పోదమా bye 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 బాయిలోనే.
या गाण्याचे लिरिक्स तुम्हाला समजले नाहीत तरी काही हरकत नाही, पण सकर्मक आणि अकर्मक क्रियापदातील फरक मात्र समजलाच पाहिजे. मग चला तर पाहूया. क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जर कर्माची गरज लागत असेल तर आपण त्याला सकर्मक क्रियापद असं म्हणतो आणि जर कर्माची गरज नसेल तर अकर्मक क्रियापद असं म्हणतो. चला तर मग त्याची काही उदाहरणे पाहूया. राम पेरू खातो. इथे जर मी म्हटलं राम खातो तर हे वाक्य जे आहे ते अर्थपूर्ण वाटणार नाही. म्हणजे आपल्या मनात प्रश्न येईल ना की काय खातो, त्यामुळे इथे पेरू लिहिणं गरजेचं आहे. मग पेरू हे काय आहे? कर्म आहे, कारण त्याच्यावर ऍक्शन होतीये. म्हणजेच खातो या क्रियापदाला कर्माची गरज आहे, त्यामुळे हे काय होईल? सकर्मक क्रियापद होईल. गाय दूध देते. जर मी फक्त म्हटलं गाय देते तर आपल्या मनात प्रश्न येईल ना काय देते, म्हणजेच देते हे जे क्रियापद आहे त्याच्यासाठी मला दूध हे कर्म लिहिणं गरजेचं आहे, तरच ते काय होईल? मिनिंगफुल होऊ शकतं. मी प्रार्थना करतो, इथे सुद्धा मी करतो म्हणून चालणार नाही, कारण ते अर्थपूर्ण होत नाहीये. काय करतो हे सांगणं काय आहे? गरजेचं आहे. पक्षी मासा पकडतो. इथे पहा, पक्षी पकडतो म्हटलं तर आपल्याला ते अर्थपूर्ण वाटणार नाही. काय पकडतो हे जेव्हा आपण सांगू तेव्हाच ते काय होईल? मिनिंगफुल होईल. मग या सर्व क्रियापदांना कर्माची गरज आहे, त्यामुळे आपण त्यांना काय म्हणणार? सकर्मक क्रियापद. पाणी झुळझुळ वाहते. इथे जर मी फक्त पाणी वाहते म्हटलं तरी सुद्धा ते काय आहे? मिनिंगफुल आहे. म्हणजे वाहणे या क्रियापदाला कर्माची गरज नाहीये. ती गाढ झोपली. इथे सुद्धा पहा, ती झोपली म्हटलं तरी वाक्याचा अर्थ कळतोय ना. मग झोपलीला सुद्धा काय नाहीये? कर्माची गरज नाहीये. पक्षी आकाशात उडतो. इथे आपण फक्त पक्षी उडतो असं म्हटलं तरी ते वाक्य काय होईल? मिनिंगफुल होईल. तो वेगाने धावतो. तो धावतो म्हटलं तरी ते काय होणार आहे? मिनिंगफुल होणार आहे. धावतो या क्रियापदाला सुद्धा कर्माची गरज नाहीये. मग ज्या क्रियापदांना कर्माची गरज नसते, म्हणजेच कर्ता आणि क्रियापद बोललं तरी वाक्य काय होतं? मिनिंगफुल होतं, त्याला आपण अकर्मक क्रियापद म्हणतो. मग या शेवटच्या वाक्यामध्ये अकर्मक क्रियापद आहे की सकर्मक ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.